दयेची भावना आली, दान देण्याची भावना आली, ती ती चित्तामध्ये अवस्था आहे, तो तो आपला धर्म आहे. आणि आपल्या चित्तामध्ये राग उत्पन्न झाला, द्वेष उत्पन्न झाला आणि आपण तेव्हा म्हणू का मी बौद्ध आहे? मनामध्ये तर प्रचंड राग आहे आणि मी म्हणेल मी बौद्ध आहे, मी बुद्धांचा अनुयायी आहे. नाही, आपला धर्मच तो राग आहे, आपला धर्मच तो आळस आहे, आपला धर्मच तो भूक आहे. आणि म्हणून भगवान बुद्धांनी जो शुद्ध धर्म सांगितलेला आहे तो म्हणजे मैत्री, तो म्हणजे करुणा, तो म्हणजे प्रज्ञा. प्रज्ञा म्हणजे सत्सत विवेक बुद्धी, जागृत बुद्धी. हा मानवाचा धर्म आहे. करुणा मानवाचा धर्म आहे, मैत्री मानवाचा धर्म आहे, प्रज्ञा मानवाचा धर्म आहे. धर्म ना बौद्ध आहे, ना हिंदू आहे, ना जैन आहे, हा धर्म आहे. मी अजून एक शब्द वापरला तो म्हणजे जातीबद्दल वापरला आहे. जात काय? तर भगवान बुद्धांनी निसर्गामध्ये मानव सत्वाच्या बाबतीमध्ये दोन जाती सांगितल्या. त्या दोन जाती कुठल्या? मानवाच्या बाबतीमध्ये दोन जाती सांगितल्या आहेत. त्या दोन जाती म्हणजे एक आहे स्त्री आणि दुसरी आहे पुरुष. ह्या मानवामध्ये दोन जाती आहेत, स्त्रीची जात आणि पुरुषांची जात. मग निसर्गामध्ये अजून सुद्धा जाती आहेत. त्या कुठल्या जाती बुद्धांनी सांगितल्या? प्राण्यामध्ये जाती आहेत, पशुपक्षामध्ये जाती आहेत. प्राण्यामध्ये जाती म्हणजे ज्याला आपण बकरीची जात म्हणू, ज्याला आपण मेंढीची जात म्हणू, ज्याला आपण गायीची जात म्हणू, म्हैशीची जात म्हणू, याच्यामध्ये जाती आहे. भगवान बुद्धांनी काही फळा फुलांमध्ये देखील जाती सांगितली. ही कुठली वनस्पती, ही कुठली जात, ही केळीची जात आहे, ही मोसंबीची जात आहे, ही ऍपलची जात आहे. या जाती या निसर्गामध्ये आहे. माणसा माणसामध्ये जाती नाही. हा भगवान बुद्धाचा खरा शुद्ध धम्म आहे. आणि म्हणून भगवान बुद्धाने हा शुद्ध धम्म या गाथेच्या द्वारे तो विश्लेषण केलेला आहे. आणि म्हणून मानवाच्या मनाची जी अवस्था आहे तो मानवाचा धर्म आहे. या निसर्गाची जी अवस्था आहे तो मानवाचा धर्म आहे. बाकी धर्म आणि जाती भगवान बुद्धाने या धम्मगाथेमध्ये असं वेगळं काही स्पष्टीकरण केलेलं नाही. आणि म्हणून या वर्षावासाच्या कालखंडामध्ये अशा प्रकारचा धम्म समजून घेण्यासाठी, धम्म जाणून घेण्यासाठी आपण विपश्यना करतो. आपण भगवान बुद्धाने त्यांचा धम्म या ग्रंथाचं वाचन करतो, आपण परित्राण पाठ करतो. का की मला हा भगवान बुद्धाचा धम्म हा समजला पाहिजे, भगवान बुद्धाचा धम्म हा उमजला पाहिजे. आणि म्हणून आपण जसं या पाली गाथेतील दोन गाथेमध्ये सुख आणि दुःख बघितलेलं आहे. अजून भगवान बुद्ध एका गाथेमध्ये धम्म विश्लेषण करतात आणि ती गाथा ऑलमोस्ट बौद्ध उपासक उपासिकांना पाठ आहे. ती गाथा आपण नेहमी म्हणत असतो. तर ती गाथा अशी, त्याला आपण धम्मपालन गाथा असं म्हणतो. सब पापस्स करणं कुशलस्स उपसंपदा सचित पर्योदपनं एतं बुद्धानुशासनं. सब पापस्स करणं कुशलस्स उपसंपदा सचित पर्योदपनं एतं बुद्धानुशासनं. सब पापस्स, सब यानी सर्व, पापस्स यानी पाप करणं, सब पापस्स करणं म्हणजे सर्व प्रकारच्या पाप कर्मापासून परावृत्त राहणं, अकरणं म्हणजे मी ते करणार नाही. जे नाना प्रकारचे पाप कर्म आहेत ज्याला आपण अकुशल कर्म असं म्हणतो. बुद्धाच्या पाली भाषेमध्ये अकुशल कर्म, आपल्या भाषेमध्ये ज्याला आपण पाप कर्म असं म्हणतो. सब पापस्स करणं कुशलस्स उपसंपदा सचित पर्योदपनं एतं बुद्धानुशासनं. जे सर्व प्रकारचे पाप कर्म आहे, अकुशल कर्म आहेत, ते मी करणार नाही. कुशलस्स उपसंपदा, कुशलस्स उपसंपदा म्हणजे मी माझ्या कुशल चित्ताला उत्पन्न करेल. कुशलस्स, कुशल चित्त म्हणजे चांगलं चित्त, निर्मळ चित्त, की ज्या चित्तामध्ये द्वेष नाही, राग नाही, कपट नाही, ईर्ष्या नाही, लोभ नाही, तृष्णा नाही, की ज्या चित्तामध्ये सदैव मैत्रीची भावना आहे, करुणेची भावना आहे, दयेची भावना आहे, ममतेची भावना आहे, याला बुद्धाने कुशल चित्त असं म्हटलेलं आहे. आपण रस्त्याने जाता जाता एखाद्या प्राण्याबद्दल, एखाद्या व्यक्तीबद्दल दया उत्पन्न होते, आपण ती दया उत्पन्न करून व्याकुळ देखील होतो. तर ही जी भावना आहे, कुशल चित्ताची भावना, अशा मी कुशल चित्ताला सदैव उत्पन्न करेल. सब पापस्स कुशलस्स उपसंपदा. आणि बुद्ध म्हणतात सचित पर्योदपनं एतं बुद्धानुशासनं. सचित, सचित म्हणजे स्वतःच्या चित्ताला परिशुद्ध करणे, स्वतःच्या चित्ताला निर्मळ करणे. स्वतःच्या चित्ताला परिशुद्ध करणं, निर्मळ करणं कधी होतं? जेव्हा आपण विपश्यना करतो, मेडिटेशन करतो, श्वासोश्वासावरती लक्ष केंद्रित करतो, आपल्या बॉडीवरती जे काही व्हायब्रेशन आहे ते आपण बघतो, तेव्हा स्वतःचं चित्त परिशुद्ध होते, निर्मळ होतं. आपल्या मनामध्ये कोणता राग नाही, द्वेष नाही, पश्चाताप नाही, मन शुद्ध आहे. म्हणजे आपला श्वासोश्वासाची जी गती आहे ती शांत होते. बघा ना, आपल्याला खूप क्रोध आला, आपल्या श्वासोश्वासाची गती कशी असते, आणि आपल्याला क्रोध नाही, आपलं मन शांत आहे, तेव्हा श्वासोश्वास देखील शांत चालतो, तो शांत झोपतो, तो शांतपणे विचार करतो. असं मन परिशुद्ध आणि निर्मळ आहे, ज्याला बुद्ध म्हणतात सचित पर्योदपन. आता आपल्या लोकभाषेमध्ये सांगायचं झाल्यास बुद्ध विश्लेषण करतात. भगवान बुद्धाने त्यांच्या धम्म या ग्रंथामध्ये बुद्ध म्हणतात, एखादा सोनार एखाद्या सोन्याला तपून तपून आणि ठोकून ठोकून त्या सोन्यामधील अशुद्ध चांदी, अशुद्ध सोनं हे वेगळं करतो आणि शुद्ध सोनं वेगळं करतो. मग चांदी असेल किंवा सोनं असेल, त्या सोन्याला किंवा त्या चांदीला तपून तपून आणि ठोकून ठोकून त्या सोन्याला एक आकार देतो. सोन्याला आकार असतो ना, वेगवेगळ्या प्रकारचे दागिने, त्याला तो सोनार आकार देतो. पण आकार देत असताना त्या सोन्याला गरम करावं लागतो, ठोकावं लागतं, तेव्हा त्या सोन्याला आकार येतं आणि त्याच्यातील अशुद्ध काही माती, काही सोनं असेल ते निघून जातं. तर अशा प्रकारे विपश्यना करून करून, धम्माचे आचरण करून करून अशुद्ध मन वेगळं होतं आणि शुद्ध मन वेगळं होतं. आणि म्हणून ते शुद्ध मन म्हणजे स्वचित्त, स्वतःच्या चित्ताला परिशुद्ध करणे, स्वतःच्या चित्ताला निर्मळ करणे, एतंग बुद्धानुशासनम. लक्षात घ्या, इथे डेंगळे साहेब बसलेले आहेत. सचित पर्योदपनंग एतंग बुद्धानुशासनंग, स्वतःच्या चित्ताला परिशुद्ध करणे हे बुद्धाचं अनुशासन आहे. जसं तुमचं महाराष्ट्र शासन तसं स्वतःच्या चित्ताला परिशुद्ध करणे, निर्मळ करणे, एतंग बुद्धानुशासनम हे बुद्धाचं अनुशासन आहे. आणि हे अनुशासन, स्वतःच्या चित्ताला निर्मळ परिशुद्ध करण्याचं अनुशासन आपल्या अंगी यावं, आपल्या आचरणामध्ये यावं, म्हणून आपण धम्म आचरण करतो, म्हणून आपण धम्माचं पालन करतो. तर भगवान बुद्धाची ही जी मैत्री भावना आहे, या मैत्री भावनेचं पालन हे खरोखर बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. त्याचे दाखले आता इथे बरेच काही आपले कार्यकर्ते मंडळी आहेत. आपण महाडचा सत्याग्रह ऐकलेला आहे, वाचलेला आहे. अनिलभाई गांगुडे साहेब आहेत. नाशिकचा काळाराम मंदिराचा सत्याग्रह आपण बघितलेला आहे, ऐकलेला आहे, वाचलेला आहे. महाडच्या सत्याग्रहामध्ये जेव्हा बाबासाहेब तिथे उतरले होते, आपणास जाणीव आहे, काही लोकांनी दगडफेक केली. बाहेरून बाहेरून गावावरून आलेले काही बाबासाहेबांचे अनुयायी होते, त्यांनी काही अन्न शिजवलं होतं. उपाशी लोक, काही लोकांनी त्या अन्नामध्ये माती देखील कालवली. अरे अन्नामध्ये माती कालवली, कोणी दगडफेक केली, कोणी पाणी देत नव्हतं बाबासाहेबांवरती, कोणी छत्री धरत होतं.
जेव्हा या महार समाजावरती असा अन्याय होत होता तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी, बाबासाहेब आंबेडकरांचे निष्ठावंत कार्यकर्ते बाबासाहेबांवरती छत्री धरून बाबासाहेबांच्या कानामध्ये जाऊन बोलत, बाबासाहेब तुम्ही हं म्हणा. काय म्हणत? बाबासाहेब तुम्ही हं म्हणा. बाबासाहेबांना हं म्हटलं नाही. जर बाबासाहेब आंबेडकरांनी हं म्हटलं असतं तर या महार समाजाच्या लोकांनी त्याला कतली कतली करून टाकले असतं, मारून टाकलं असतं, अन्याय करणाऱ्या लोकांना सोडलं नसतं, रक्तपात झाला असता. पण बाबासाहेब आंबेडकरांच्या मनामध्ये ती करुणा, ती दया, ती मैत्री, पाण्याचा सत्याग्रह, बाबासाहेबांनी कार्यकर्त्याला ह म्हणलं नाही, उपाशी राहू दिलं, दगड खाऊ दिले, परंतु बाबासाहेबांनी असा वाद, असा संघर्ष होऊ दिला नाही. तोच संघर्ष नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये देखील करण्याचा प्रयत्न केला. परंतु बाबासाहेब आंबेडकरांची किती दया, किती मैत्रीची भावना, किती करुणेची भावना या गोष्टीवरून तर लक्षात येतच येतं. परंतु या देशाचं जे संविधान आहे, बाबासाहेब आंबेडकरांना वर्गाच्या बाहेर राहून शिकावं लागलं, त्यांना बैलगाडीमध्ये देखील बसायला मिळालं नाही. बडोद्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं सगळं सामान बाहेर काढलं, तू पारशी नाही आहेस म्हणून. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी या भारताच्या संविधानामध्ये ना पारशांचा बदला घेतला, ना हिंदूंचा बदला घेतला, ना ब्राह्मणांचा बदला घेतला. बाबासाहेबांनी भारताच्या संविधानामध्ये समता प्रस्थापित केली, न्याय प्रस्थापित केली. कुठेच कलुषित भावना नाही, कुठेच द्वेष भावना नाही. हा खरा बुद्धांचा पाईक होता, हा बोधिसत्व होता. असे बाबासाहेब आंबेडकर भगवान बुद्धाच्या धर्माचं पालन करणारे होते. आणि हे सगळे संदर्भ सगळ्या सत्याग्रहामध्ये, भारताच्या संविधानामध्ये ही बोधिसत्वाची कृती आपल्या लक्षात येतं. सज्जनांनो, बराच वेळ झालेला आहे. मी जाता जाता एक शेवटचा संदर्भ सांगून माझे धम्मदेशना मी समारोपाकडे नेणार आहे. बुद्धांचा धम्म आणि बाबासाहेबांचा देखील धम्म हे सांगणं, कळणं हे महत्वाचं आहे. मी एक शेवटचं उदाहरण देऊन धम्मदेशनेचा समारोपाकडे जाणार आहे. 14 ऑक्टोबर 1956 रोजी अशोक विजयादशमी दिनी ना भूतो ना भविष्यती या जगामध्ये अशी एक धर्मक्रांती बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. आपणाला जाणीव आहे.
Yeola मुकामी बाबासाहेब आंबेडकरांनी 1935 साली जी घोषणा केली होती, मी हिंदू म्हणून जन्माला आलो परंतु मी हिंदू म्हणून मरणार नाही. 1935 ते 1956 जवळपास 22-23 वर्षाचा कालखंड आणि एवढ्या मोठ्या 22-23 वर्षाच्या कालखंडामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी सखोल अभ्यास केला, सखोल चिंतन केलं आणि ज्या धम्मामध्ये समता आहे, बंधुत्व आहे, न्याय आहे, मैत्री आहे, अशा भगवान बुद्धाच्या धम्माला स्वीकृत केलं. बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक लोक आले होते आमचा धर्म घ्या, जाणीव आहे, पंजाबी लोक आले होते, हिंदू लोक आले होते, ख्रिश्चन लोक आले होते, आमिष देऊ लागले होते, परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या धम्मामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आहे अशा धम्माचा मी स्वीकार करेल असं ठाम मानलं होतं. आणि अशोक विजयादशमी दिनी नागवंशीय नागभूमी नागपूर या ठिकाणी ना भूतो ना भविष्यती अशा प्रकारची धर्मक्रांती करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपणाला भगवान बुद्धाच्या धम्माच्या ओंजळीमध्ये टाकून आपणाला पवित्र बौद्ध धम्माची दीक्षा दिली आहे. आपण आता बौद्ध झालो आहोत. आणि ही दीक्षा दिल्याच्या नंतर 14 ऑक्टोबर 1956 नंतर बाबासाहेब 15 ऑक्टोबरला नागपूरमध्ये राहतात आणि 16 ऑक्टोबरला दुसरा धम्म दीक्षा विधी होतो, तो म्हणजे चंद्रपूर या ठिकाणी. त्यानंतर धम्म दीक्षा विधी होणार होत्या. आपणाला जाणीव आहे, आपण मागच्या वर्षी रेसकोर्स मैदानावर देखील आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली मोठा कार्यक्रम केला, कारण बाबासाहेबांचं स्वप्न होतं की मुंबईच्या रेसकोर्स मैदानावर देखील धम्मदीक्षा झाली पाहिजे. म्हणजे प्रत्येक जिल्हा जिल्हा तालुक्या तालुक्यामध्ये असे हे सोहळे होणार होते. तर पहिला सोहळा झाल्याच्या नंतर दुसरा हा 16 ऑक्टोबर 1956 रोजी चंद्रपूर या ठिकाणी धम्मदीक्षा सोहळा आणि त्या सोहळ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक भाषण करतात. हे भाषण लिखित आहे. त्या भाषणामध्ये बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात? मी पवित्र बौद्ध धम्माची दीक्षा तुम्हाला दिलेली आहे, भगवान बुद्धाच्या धम्माच्या ओंजळीमध्ये तुम्हाला आता टाकलेला आहे. इतर लोक तुम्हाला नाव बोट ठेवतील, म्हणतील ह्या लोकांनी बौद्ध धर्म घेतला आणि बाटवला, अशी लालछन तुमच्यावरती लागेल, याची आपण काळजी घेतली पाहिजे, याची आपण दक्षता घेतली पाहिजे. आणि पुढे बाबासाहेब म्हणतात, मला आयुष्य लाभलं तुम्ही संपूर्ण हा भारत देश बौद्धमय करेल. हे 16 ऑक्टोबरचं बाबासाहेबांचं भाषण आहे. पवित्र तुम्हाला मी धम्म दिलेला आहे, इतर लोक तुमच्यावरती लालछन करतील, लोक बाटवला असं म्हणतील, याची दक्षता घ्या, याची काळजी घ्या, धम्म पालन करा. आणि मला जर आयुष्य लाभलं तर मी संपूर्ण हा भारत देश बौद्धमय करेल. हे बाबासाहेबांचं अधुरं स्वप्न आहे. भारत देश बौद्धमय करण्यासाठी आम्ही त्यानंतर कार्याला लागलो. बौद्ध भिक्खू म्हणून, भिक्खुनी म्हणून, उपासक उपासिका म्हणून आपण बाबासाहेबांनी सांगितलेला धम्म आचरण करू लागलो, पालन करू लागलो. आणि असं म्हणता येईल का त्यानंतर आमच्यामध्ये फारच काही बदल झाला, आम्ही सर्वच लोक बौद्ध झालो असं आम्हाला ठामपणे म्हणता येईल का? किंवा 1956 नंतर आम्ही फारच मोठी क्रांतिकारी बदल केला किंवा आमची अधोगती झालं असं काही म्हणता येईल का? 1956 नंतर आम्ही फारच प्रगती केली किंवा फारच अधोगती केली असं मला तरी काय म्हणता येणार नाही. मी म्हणेल काही काही विचारवंतांनी आपल्या बुद्धी कौशल्याने आपण चांगले ऑफिसर झालात, काही व्यवसायामध्ये आलात, काही राजकारणामध्ये आलात, म्हणजे आपल्या आपल्या बुद्धी कौशल्याने आपली आर्थिक प्रगती झाली तर मान्य करावं लागेल. आपली आर्थिक प्रगती झाली, आपली बौद्धिक प्रगती झाली, आपण गुलाम नाही राहिलो, आपण विचारवंत झालो, आपली बौद्धिक प्रगती झाली, आपली आर्थिक प्रगती देखील झाली आहे, हे मान्य करावं लागेल. परंतु किंबहुना आम्ही देखील कधी कधी खेडेगावामध्ये देखील जातो, अजून वाटते की आमची काही प्रगती झालेली दिसत नाही. म्हणजे आर्थिक प्रगती फारसा बदल नाही, पण मुंबई शहरामध्ये असले की वाटतं की खूप काही प्रगती झाली. तर असं मला म्हणता येणार नाही की आमची फारच अधोगती आहे किंवा फारच प्रगती आहे असं निश्चितपणे आणि ठामपणे मला तरी संबोधित करता येणार नाही. परंतु बाबासाहेबांच्या धर्मक्रांतीनंतर आम्ही काही प्रमाणात प्रगती केली आणि काही प्रमाणात उपासक तिथे आहेत, परंतु त्यांना अजून समोर आणण्यासाठी आमचा हा प्रयत्न असतो. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांची ही धर्मक्रांती आहे. ही धर्मक्रांतीमध्ये आपली आर्थिक प्रगती आहे, धार्मिक प्रगती आहे, शैक्षणिक प्रगती आहे किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामधले आपली प्रगती आहे किंवा समाजाला न्याय देण्याची प्रगती आहे. जी प्रगती आहे ती आपण आता स्वीकारतो. परंतु बाबासाहेब आंबेडकर त्याच भाषणामध्ये पुढे अजून एक शब्द बोलतात, लक्षात घ्या, तो शब्द त्याच भाषणामधला आहे. बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या भाषेमध्ये म्हणतात, मी इथपर्यंत माझ्या धम्माचा रथ मी इथपर्यंत आणलेला आहे. बाबासाहेबांची तब्येतही थोडी डाऊनच असते. इथपर्यंत मी माझ्या धम्माचा धम्मरथ आणलेला आहे. आता हा जो धम्मरथ आहे हे समोर नेण्याची जबाबदारी मी तुमच्यावरती सोपवत आहे. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं की मी आता तुम्हाला बौद्ध धम्माची दीक्षा दिली, पुन्हा हे दीक्षाविधी वेगवेगळ्या जिल्हा तालुक्या स्तरावरती हे कार्यविधी चालू राहतील, मुंबई असेल, कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, आता ही जबाबदारी मी तुमच्यावरती देतो आहे. बाबासाहेब काय म्हणतात, इथपर्यंत मी हा धम्मरथ आणलेला आहे, धम्मरथ समोर नेण्याची जबाबदारी मी तुमच्यावरती सोपवत आहे.
रथ म्हटल्यानंतर कोणत्या रथाला चार चाकं असतात? चार चाकाशिवाय तो रथ चालणार का? चार चाकाशिवाय कोणताही रथ चालू शकत नाही. जोपर्यंत हे चार चाकं एकत्र येणार नाहीत तोपर्यंत रथ चालू शकत नाही. आणि म्हणून मी म्हणतो, बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेमधील तो धम्माचा धम्मरथ आहे तरी कुठे? तो नागपूरच्या दीक्षाभूमीमध्ये आहे का? का चंद्रपूरच्या दीक्षाभूमीमध्ये आहे का? बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेमधील तो धम्मरथ किंवा आपली पवित्र मुंबईची जी काही चैत्यभूमी आहे त्या चैत्यभूमीमध्ये तो धम्मरथ आहे का? की जाऊ दे त्याला, मी थोडंसं पूस करू दे, बाबासाहेबांचा रथ थोडा समोर नेऊ दे, नाही. तो बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेमधील धम्माचा धम्मरथ आज इथे आहे. विनोद जाधव यांच्या प्रयत्नाने मी तर म्हणेल धम्माच्या रथाचे चार चाकं इथं आले आहेत. मी बऱ्याच ठिकाणी जातो विनोद जाधव साहेब, पण मला धम्माच्या धम्मरथाचे चार चाकं दिसत नाहीत, तीनच चाकं दिसतात. पण आज तुमच्या संकल्पनेमुळे चार चाकं मला दिसत आहेत. कुठले चार चाकं? धम्माच्या धम्मरथाचे चार चाकं जोपर्यंत एकत्र येणार नाहीत, साधक बाधक चर्चा करणार नाहीत, विचार विनिमय करणार नाहीत, तोपर्यंत तो धम्मरथ समोर जाणार नाही. तर त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेमधील धम्मरथाचे समोरचे दोन चाकं म्हणजे आदर्श बौद्ध भिक्खू आणि बौद्ध भिक्खुणी आहे. आणि त्या समोरच्या दोन चाकाला बळ देणारे, सपोर्ट करणारे पाठीमागचे दोन चाकं म्हणजे आदर्श धम्म उपासक आणि उपासिका आहे. बौद्ध भिक्खू, बौद्ध भिक्खुणी, बौद्ध उपासक आणि बौद्ध उपासिका एकत्र येणार नाही, एकत्र बसणार नाही, चर्चा करणार नाही, तोपर्यंत कोणताही रथ हा पुढे जाऊ शकत नाही. मी जाता जाता 2 मिनिटांमध्ये एवढंच सांगू इच्छितो, सन्माननीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब, आता प्रत्येक मीटिंगमध्ये मी आहे, प्रवीण मोरे साहेब देखील आमच्या भेटी होतात. ही 4-5 मीटिंग झाल्या आहेत. सांताक्रूजला मीटिंग झाली आहे, चेंबूरला मीटिंग झालेली आहे, गरवारेमध्ये मीटिंग झालेली आहे आणि काल सह्याद्री अतिथीगृहामध्ये मीटिंग झालेली आहे, जिथे भगवान बुद्धाला बोधी प्राप्त झाली, ज्ञान प्राप्त झालं, ते बुद्धगया म्हणजे भगवान बुद्धाचा जन्मच म्हणा, कारण हा आईच्या गर्भातला जन्म आणि हा धम्माचा ज्ञान प्राप्तीचा जन्म. ज्या वृक्षाखाली बुद्ध गयेमध्ये बोधी प्राप्त झाली, ज्ञान प्राप्त झालं, नदीच्या काठावरती काही अंतरावरती 2500 वर्षापूर्वी तुम्ही कल्पना करा, तेव्हा तिथलं कुठं हिंदू धर्माचं मंदिर असेल का हो?
तिथला कुठला दगड धोंडे काय असेल का हो? 2500 वर्षापूर्वी संकल्पना करा, तेव्हा तिथे काय होतं? तिथे जंगल होतं, तिथे झाडं होते, तिथे माती होती, तिथे पशु पक्षी होते, तिथे काहीही नव्हतं, ना मंदिर होतं ना पुजारी होता, जंगल होतं. आणि त्या जंगलामध्ये एक बोधी वृक्ष होता आणि तिथे भगवान बुद्ध बसले असता तिथे तथागतांना बोधी प्राप्त झाली, ज्ञानाची प्राप्ती झाली, सिद्धार्थ गौतम सम्यक बुद्ध झाले. आणि ती बुद्ध गया, ती बौद्ध गया आज आमच्या ताब्यामध्ये नाही. कर्मठ सनातनीय लोकांच्या ताब्यात ती बौद्ध गया आहे. आणि दावा करतात की आमचं इथं मंदिर होतं, 2500 वर्षापूर्वी कसलं मंदिर होतं हो तिथे, आणि ते आमच्या ताब्यामध्ये नाही. म्हणून आठवले साहेबांनी जे मुंबईमध्ये ज्या अनेक मिटिंगा बोलवल्या आहेत, आम्हाला खास त्याचं निमंत्रण आहे. प्रत्येक मिटिंगला भंतेजींना बोलवतात आणि आठवले साहेब समाजाचा असणारा प्रत्येक कार्यकर्ता, तो कुठल्याही पक्षामध्ये असो, प्रत्येकांना बोलवलेला आहे आणि प्रत्येक जण तिथे आलेला आहे. म्हणजे आठवले साहेबांनी जी मोहीम घेतली की बुद्ध गया महाबोधी बुद्धविहार मुक्त झालं पाहिजे, ते बौद्धांच्या ताब्यामध्ये आलं पाहिजे, या साहेबांच्या हाकेला हात देऊन आम्ही सर्व लोक प्रत्येक मीटिंगमध्ये आलेले आहोत. काल पत्रकार परिषद देखील झालेली आहे आणि येणाऱ्या 14 ऑक्टोबर रोजी भव्य मोर्चाचं आंदोलन छेडलेलं आहे. येणारा 14 ऑक्टोबर, आता शासकीय काही गोष्टी असतील, राणीबाग ते आझाद मैदान असं नियोजन होतं, परंतु शासकीय काही नियम असल्यामुळे ते मोर्चा थोडासा आपल्याला समोरून न्यावा लागणार आहे. तर अशा प्रकारे हे जी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे की बुद्ध विहार महाबोधी महाबुद्ध विहार मुक्ती आंदोलन ही बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे. तिथे जे काही 4 हिंदू धर्मी आहेत ते हटून त्याचा अध्यक्ष, त्याचा सेक्रेटरी सर्व हा बुद्धिस्ट माणूस असला पाहिजे. तर याच्यासाठी ही फार मोठा संघर्ष सुरू केलेला आहे. आणि मी एवढ्यासाठी सांगू इच्छितो की आपण सर्वजण आहात, परंतु आपण कुठल्याही पक्षामध्ये, कुठल्याही संघटनेमध्ये, कुठल्याही संस्थेमध्ये काम करा, पण भगवान बुद्धाचे जे काही बुद्ध गया आहे, जे पवित्र स्थळ आहे, जिथे आम्हाला आजही पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. बघा, एक मी डायमंड सूत्रापैकी एक अजून सूत्र सांगू इच्छितो, लक्षात घ्या, फार महत्वाचं आहे, म्हणजे माझा अनुभव, तुम्ही पण अनुभूती घ्या. आपण भारतामध्ये कुठेही जा, भारताच्या बाहेर देखील कुठेही जा, बघा अनुभूती घ्या, मी बोलतो म्हणून नको, माझ्यावर तुम्ही विश्वास नका ठेवू. तुम्ही कुठेही जा, या पृथ्वी तलावरती तुम्ही कुठेही जा आणि बुद्ध गयेला जा, त्या बुद्ध गयेच्या परिसरामध्ये तुम्ही 2 मिनिटं शांत बसा, शांत बसा, विचार करा. तिथे जे तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी मिळते, जी चित्ताला मनाला जी पॉझिटिव्ह एनर्जी मिळते, ती व्हायब्रेशन वेव्ज मिळतात, ते तुम्हाला कुठेच मिळणार नाही.
बुद्ध गयेमध्ये जे पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती एनर्जी तुम्हाला कुठेच मिळणार नाही. आजही बुद्धाच्या मैत्रीचे तरंग, व्हायब्रेशन त्या गयेमध्ये आहे आणि ती गया बौद्धांच्या ताब्यात असावी. बौद्ध म्हणजे तिथे जे इतर जो प्रकार चालू आहे की ते आमच्या बुद्धीला पटत नाही, म्हणजे कर्मकांड करणे वगैरे वगैरे तिथे जो आहे तो आमच्या बुद्धीला पटत नाही. बाबासाहेबांनी तो आम्हाला सांगितलं नाही, म्हणून ते तिथे नको आहे. कर्मकांड नको आहे, अस्थि विसर्जन नको आहे. या ज्या गोष्टी आहेत तिथे पवित्र जे बुद्धांचे विचार आहे, जो धम्माचा आहे तो जतन राहिला पाहिजे. या उद्देशाने येणाऱ्या 14 ऑक्टोबर 2025 रोजी बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी ज्या आम्ही सांघिक शक्ती निर्माण केलेली आहे, आणि म्हणून मी सांगितल्याप्रमाणे आपला राग, आपला द्वेष बाजूला सोडून आपल्या संस्था, आपले मंडळ, आपले पक्ष हे बाजूला ठेवून मी केवळ एक बौद्ध अनुयायी आहे, मी भगवान बुद्धाचा अनुयायी आहे, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी आहे. या उद्देशाने आपण येणाऱ्या मोर्चामध्ये सहभागी व्हावं, या मोर्चाचा प्रचार आणि प्रसार प्रत्येकापर्यंत पोहोचावा. तेव्हा मी देखील स्वतः अनेक बुद्ध विहारामध्ये जाऊन प्रचार करणार आहे. आपण देखील जनजागृती करून हा मोर्चा सक्सेस करून बौद्धांच्या ताब्यामध्ये हे महाबोधी महाबुद्ध विहार येण्यासाठी आपण सर्वांनी कार्याला लागलं पाहिजे, प्रयत्न केले पाहिजे. या ठिकाणी धम्म, बाबासाहेब आंबेडकर आणि चळवळ या वर्षावासाच्या पवित्र कालखंडामध्ये आपण या धम्मदेशनेमध्ये लाभान्वित झालेला आहात. मी एवढीच एक भावना व्यक्त करतो की आपल्या चित्तामधील, आपल्या मनामधील ज्या काही संकल्प आहेत, भावना आहेत, मनोकामना आहेत, त्या आपल्या चित्तातील मनोकामना, भावना, इच्छा ढगातून मुक्त झालेल्या चंद्रमाप्रमाणे पुनर्वास जाऊ, एवढीच मी आशीर्वाद परही मंगलमैत्री भावना व्यक्त करतो. आयु आरोग्य संपत्ती सग संपत्ती
वत संखारा उपाद वय धम्मिनो उपाजित्वा निरुझंती संगुप समो सुखो.
सर्वांनी म्हणावं साधू साधू साधू. सर्वांनी सावकाशपणे बसून घ्या.